नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता सहावी बघा, विषय आहे जनरल सायन्स. तर ही घटक चाचणी पहिले बघा आहे दोन हजार चोवीस पंचवीसची आपण प्रश्नपत्रिका पाहत आहोत. तर बघा, पहिला प्रश्न बघा. तर बघा, याचं उत्तर इथं लिहिलेलं आहे. तर रिकाम्या जागा आहेत बघा. पहिला प्रश्न दोन दिलेले आहेत बघा, दोन मार्काला आहेत. आणि त्यातील बी बघा, मॅच the pairs आहेत, दोन दिलेले आहेत, ते दोन मार्काला आहेत बघा. पहिल्याचं उत्तर बी आहे आणि दुसऱ्याचं ए आहे. त्यातील दुसरं बघा, Answer any six of the following questions, म्हणजे सहा सहा क्वेश्चन लिहायचं आहेत, ते आहेत बारा मार्काला बघा. त्यातील पहिला आहे बघा, पहिल्याचं नंबर लिहायचा आहे, ते इमर्जन्सी नंबर क कशा कशाचे दिलेले आहे. फ्राय फायर ब्रिज एकशे एक, ॲम्ब्युलन्सचा एकशे दोन. तर बघा, दुसरा प्रश्न दिलेला आहे, त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि त्यातील तिसरा प्रश्न आहे बघा, त्याचं पण उत्तर आपण सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेले आहेत बघा. त्यातील चौथा प्रश्न बघा, त्यातील दोन आहेत ए आणि बी. त्यातील पाचवा प्रश्न बघा. तर बघा, त्यातील पाचवा प्रश्न बघा, तर त्याचं उत्तर संपूर्ण लिहिलेलं आहे पाचव्या प्रश्नाचं. सहावा प्रश्न बघा, सातवा, आठवा सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत. तर बघा, त्यातील तिसरा प्रश्न बघा, Answer any one of the following questions. तर बघा, त्यातील तीनपैकी एक सोडवायचा आहे, तर चार मार्काला आहे बघा. पहिला क्वेश्चन आहे. त्यातील दुसरा क्वेश्चन बघा, तुम्हाला आकृती काढायची आहे प्लॅन्टची, या नावं द्यायची आहेत आणि त्याच्याबद्दल, सॉरी, दोन क्वेश्चन दिलेले आहेत, त्यात त्यामधील एक सोडवायचा आहे, चार मार्काला आहे. तर बघा, त्यातील दोन कुठल्याही पार्टची तुम्हाला माहिती लिहायची आहे. इथं बघा लिहिलेले आहे आपण इथं रूट्स अँड लिव्जची. तर बघा, असा पेपर आहे, तुम्हाला इथं आकृती काढायची आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो तर बघा विद्यार्थ्यांनो असा आपण इयत्ता सहावीचा जनरल सायन्सचा पेपर पाहिलेला आहे. तर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.